सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य, उपस्थित ग्रामस्थ व माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे तर आईचे नाव सुशीलाबाई असे होते. अहिल्याबाईंचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी झाला. पती खंडेराव, सासरे मल्हारराव व पुत्र मालेराव यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी 28 वर्षांपेक्षाही अधिक काळ राज्यकारभार अतिशय कुशलपणे चालवला. परकीय आक्रमणात उद्ध्वस्त झालेल्या शेकडो तीर्थक्षेत्रांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. तसेच अनेक मंदिरे, घाट, तलाव, अन्नछत्रे, बारव व धर्मशाळांची उभारणी केली. भगवान शंकराची नित्यपूजा केल्याशिवाय पाण्याचा थेंबही न घेणाऱ्या अहिल्याबाई न्यायदानाचं काम करताना आपल्या हातात शिवलिंग घेऊनच न्यायदान करायच्या. स्त्रियांना शक्ती द्यायची असेल तर त्यांना शस्त्रही चालवता आलं पाहिजे, असा क्रांतिकारी विचार 18व्या शतकात करणाऱ्या अहिल्याबाईंनी महिलांची स्वतंत्र प्रशिक्षित सेना उभी केली होती. माळवा प्रांतातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्याचा विडा उचलून बंदोबस्त केलेल्या यशवंत फणसे याच्याशी त्यांनी आपली मुलगी मुक्ताबाई हिचा आंतरजातीय विवाह लावून दिला. अशा प्रजाहितकारिणी, होळकर कुलभूषण, दानशूर, अष्टावधानी, धर्मपरायण, गंगाजळ निर्मळ, न्यायदायिनी, शिवयोगिनी, राजनीती धुरंधर, सुशासक, कर्मयोगिनी, पुण्यश्लोक राजमाता देवी अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी झाला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.